Audio Jungle. Audio Jungle.
Mahad तहसीलदार यांना निवेदन देत कारवाईची केली मागणी. कोल्हापूर जिल्ह्यातील विशालगड येथील अतिक्रमण हटवण्यासाठी छत्रपती संभाजी राजेंनी चौदा जुलै रोजी विशालगडावर जाण्याची घोषणा केली होती व केलेल्या घोषणेच्या आधारे चौदा जुलै रोजी मोठ्या प्रमाणात मोर्चा देखील निघाला. या निघालेल्या मोर्चातून असणाऱ्या कार्यकर्त्यांकडून विशालगडावर तोडफोड करण्यात आली, तसेच वाहनांची देखील तोडफोड करून नुकसान करण्यात आले. या संपूर्ण घटनेच्या विरोधात महाड येथील जमियत उलमा ई हिंद या संघटनेकडून तीव्र निषेध करून महाड तहसीलदारांना समाजकंटकांवर कारवाई करण्याचे लेखी निवेदन देण्यात आले. तसेच लवकरात लवकर या प्रकरणांमध्ये जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील यावेळी संघटनेकडून करण्यात आली आहे.
उलमा रायगड यांच्या वतीने आज अ, तहसीलदार साहेबांना आम्ही एक निवेदनपत्र दिलं आहे आणि त्याचं कारण आहे की विशालगडमध्ये जी घटना घडलेली आहे, विशालगडमध्ये मस्जिदची बेहुरमती झाली आहे, तिथं लोकांच्या घरांची, दुकानांची नुकसान केलेले आहे. तर त्याच्या संदर्भात आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन देऊन त्यांजवळ एक रिक्वेस्ट केली आहे की जे पण त्याच्यामध्ये दोषी आहेत, ज्यांनी ही घटना केलेली आहे, त्यांच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे. मैं आपको बताऊं कि किसी घर को नुकसान पहुंचाना, किसी मस्जिद की बेहुरमती करना, ये कोई बहादुरी का काम नहीं है. बहादुरी तो ये है कि गिरते को सहारा दिया जाए. अगर किसी का मकान गिर रहा है तो उसको खड़ा किया जाए. मैं आप आज को बताऊं मैं आपको बताऊं कि जब दो हज़ार इक्कीस के अंदर जब हमारे यहाँ सैलाब आया था तो जमीयत उलमा हिंद ने जो मकानात गिरे थे उसमें तकरीबन पैंसठ मकानों को तामीर किया और उसमें बीस मकानात जो है हमारे हिंदू भाइयों के थे. तो ये काम है, ये काम करने जैसे है, जिससे जिससे क्या होगा, हमारे देश की तरक्की होगी. तो हम यही निवेदन आज कर रहे हैं कि कि जो लोग दोषी है उनको ज़्यादा से ज़्यादा सज़ा दी जाए, जितनी जल्दी हो सके उनको हिरासत में लिया जाए और उन पर कानूनी कार्रवाई की जाए. इसी तरीके से हमारी दूसरी मांग मांग आज ये थी, जो हमने निवेदन पत्र दिया है उसमें हमने ये लिखा है कि जो नुकसान हुआ है, जो मस्जिद की बेहुरमती हुई है, इसी के साथ में जो मकानात और जो दुकानों का नुकसान हुआ है उसकी भरपाई जो है गवर्नमेंट जल्द अज जल्द करे अपनी तरफ से. तो ये हमारे निवेदन पत्र के अंदर दो खुलासे थे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.